वाल्मिक कराड याच्या फोटोला आंदोलनकर्त्यांकडून मारलं जातंय. एक सत्तर वर्षाचे आजोबा या वाल्मिक कराडला मारतायत. लोकप्रिय सरपंच संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी यासाठी हा मोर्चा आयोजित केला गेलाय.
काय
लोकांकडून वाल्मिकच्या फोटोला चपलांच्या मारासोबत त्याच्या फोटोवर थुंकलं जातंय.
वाल्मिक कराड आहे, त्याला चपलानी जोडे मारून त्याला फाशीची मागणी या ठिकाणी केली जाते. तुम्ही कुठून आला?
पहा ही दृश्य आता आपण आपल्या स्क्रीनवर पाहत आहोत.
चपलानी त्याला मारायचं,
चपलाने मारण्याच्या लायकीचाच आहे. त्याच्यामुळे तर एवढा आज एवढे दहशत झालेले, तो प्रत्येक वेळी असा ह्याच त्यांनी चपलाने मारण्याच्या लायकीचाच आहे. त्याच्यामुळे तर एवढा आज एवढे दहशत झालेले, तो प्रत्येक वेळी असा ह्याच त्यांनी
जोडे मारो आहे ते या ठिकाणी जोडे मारले जातात. वाल्मिक कराड आहे त्याच्या फोटोला या ठिकाणी
लोकांच्या मनात असलेला राग या मोर्चामधून आपल्याला दिसून येतोय.
मारले जातात. वाल्मिक कराड आहे त्याच्या फोटोला या ठिकाणी चपल्या मार
वाल्मिक कराड याच्या फोटोला आंदोलनकर्त्यांकडून मारलं जातंय. एक सत्तर वर्षाचे आजोबा या वाल्मिक कराडला मारतायत. लोकप्रिय सरपंच संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी यासाठी हा मोर्चा आयोजित केला गेलाय.
काय
लोकांकडून वाल्मिकच्या फोटोला चपलांच्या मारासोबत त्याच्या फोटोवर थुंकलं जातंय.
वाल्मिक कराड आहे त्याला चपलानी जोडे मारून त्याला फाशीची मागणी या ठिकाणी केली जाते. तुम्ही कुठून आला?
पहा ही दृश्य आता आपण आपल्या स्क्रीनवर पाहत आहोत.
चपलानी त्याला मारायचं,
चपलाने मारण्याच्या लायकीचाच आहे. त्याच्यामुळे तर एवढा आज एवढे दहशत झालेले, तो प्रत्येक वेळी असा ह्याच त्यांनी चपलाने मारण्याच्या लायकीचाच आहे. त्याच्यामुळे तर एवढा आज एवढे दहशत झालेले, तो प्रत्येक वेळी असा ह्याच त्यांनी
जोडे मारो आहे ते या ठिकाणी जोडे मारले जातात. वाल्मिक कराड आहे त्याच्या फोटोला या ठिकाणी
लोकांच्या मनात असलेला राग या मोर्चामधून आपल्याला दिसून येतोय.
मारले जातात. वाल्मिक कराड आहे त्याच्या फोटोला या ठिकाणी चपल्या मार.